नमस्कार, मी संदीप सावरकर आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत का सी टी ई टी परीक्षेची ऑनलाईन रजिस्ट्रेशन कशी करावी. आणि जर का आपण प्रथमच ही रजिस्ट्रेशन करत असाल तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर का आपल्याला वाटत असेल की र C T E T form भरताना कुठलाही किंवा कोणत्याही प्रकारची चूक होऊ नये असं जर का आपल्याला वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया. तर सर्वात पहिले आपल्याला करायचं काय आहे, डायरेक्ट गुगलवर सर्च करायचं आहे सी टी टी. जसं आपण सर्च करणार पहिला जो दिसणार आहे त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि जसं क्लिक करणार तसंच लगेच आपण खाली पहा, खाली आपल्याला apply for C T T February twenty six असं दिसल्याबरोबर तिच्यावर आपण क्लिक करून घ्या. आणि याबद्दलची संपूर्ण जी माहिती आहे ते माहिती इथं डाउनलोड बुलेटिन्स इथं इन्स्ट्रक्शन बुलेटिन्स दिलेलं आहे, तिथं क्लिक करायचं. आणि जर का न्यू रजिस्ट्रेशन आपल्याला करायचं असेल तर न्यू रजिस्ट्रेशनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. चला तर मी आता न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक केला आहे. जसं क्लिक करणार तसंच आपल्याला रजिस्ट्रेशन पूर्ण प्रोसेस आपल्याला सांगणार इथं रजिस्ट्रेशन, ॲप्लिकेशन फॉर्म आणि फी पेमेंट या प्रकारचं आपल्याला म्हणजे तीन असं त्यांनी हे दिलेलं आहे. आणि सोबतच फीज किती, कोणत्या कॅटेगरीला किती आहे फीज याबद्दलची माहिती इथे आपल्याला दिलेली आहे. आणि फोटोचा का साईज किती असावा किंवा साईनचं साईज किती असावा याबद्दलची माहिती. आता चेकबॉक्सवर क्लिक करायचा आणि चेकबॉक्सवर क्लिक केल्याबरोबर क्लिक here to process इथं क्लिक करायचं आहे. जसं आपण तिथं क्लिक करणार तसंच आपल्याला या प्रकारचा डॅशबोर्ड आपल्यासमोर दिसणार आहे. मग आता पर्सनल डिटेल्स आपल्याला इथं फिलअप करायचं आहे. म्हणजे आपला जो दहावी आपण जो पासआउट झालेला आहे, समजा दहावीचा मार्कशीटवर किंवा आपला समजा <clears throat> दहावीचं मार्कशीटवर जसं लिहिलेलं आहे, ज्या प्रकारचे स्पेलिंग आहे ते स्पेलिंग आपल्याला इथे ॲज it is candidate नेममध्ये टाकायचं आहे. आता मी आपला मार्कशीट घेतला आहे आणि मार्कशीटवर जसं नाव मेन्शन केलेलं आहे तो नाव इथं मी टाकतो आहे. आणि खाली दिलेला आपल्याला फादर्स नेम, आपला वडिलांचं नाव इथे आपल्याला फिलअप करायचं आहे. आणि बाजूला दिलेलं आहे मदर नेम, मग आईचं नाव इथं आपल्याला टाईप करून घ्यायचं आहे. हे सर्व नाही का कॅपिटल लेटरमध्ये टाईप करायचं. त्याच्यानंतर आपल्याला डेट ऑफ बर्थ विचारलेलं आहे. मग डेट ऑफ बर्थ सुरुवातीला डे आपला सिलेक्ट करून घ्यायचा, मग मंथ सिलेक्ट करायचा, मग इयर सिलेक्ट करून घ्यायचा आहे. The date select केला मी, इथं मंथ सिलेक्ट करतो आणि हे इयर सिलेक्ट केलं आहे. आता आपल्याला करायचं काय आहे, आयडेंटिटी टाईप. मग आता इथे वोटर I D दिलेला आहे, पासपोर्ट दिलेला आहे, बँक पासबुकसुद्धा दिलेला आहे आणि रेशन कार्ड विथ फोटोग्राफ हेही ऑप्शन आहे, ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा आहे. पण इथं मी करत आहे एनी अदर व्हॅलिड कार्ड जो आहे, समजा आपला आधार कार्ड.
तर मी इथं एनी अदरमध्ये क्लिक केला आहे आणि आपला जो आधार क्रमांक आहे तो आधार क्रमांक इथं टाकायचा आहे आपल्याला. आता इथे मी आधार क्रमांक टाकतो आहे आणि खाली आपल्याला दिलेला आहे कन्फर्म पर्सनल डिटेल. मग आता वरती आपण जेवढं काही माहिती फिलअप केलेलं आहे ती माहिती ॲज it is आपल्याला या रकान्यात फिलअप करून घ्यायचं आहे. आता ती माहिती मी इथं फ्ले पूर्ण फिलअप केलेलं आहे आणि खाली आपण बघतो तर काय आहे, कॉन्टॅक्ट डिटेल आपल्याला दिलेला आहे. मग आता कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये काय आहे, आपला आपला समजा गाव म्हणजे आधार कार्डमध्ये जसं जे काय डिटेल दिलेलं आहे ते तो डिटेल इथं आपल्याला फिलअप करून घ्यायचा आहे. स्टेट आहे, डिस्ट्रिक्ट आहे, पिनकोड क्रमांक, तालुका वगैरे जे काय आहे ते सर्व इथं कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये फिलअप करून घ्यायचं आहे. आणि खाली आपल्याला काय दिसत आहे, इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशन ॲड्रेस. मग आता इथे आपल्याला ईमेल ॲड्रेस फिलअप करून घ्यायचा आहे. आता ईमेल फिलअप केल्यानंतर खाली आपल्याला दिसत आहे कन्फर्म ईमेल ॲड्रेस. आपला जो email I D I D आहे तो ईमेल I D double इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर खाली दिसत आहे आपल्याला मोबाईल नंबर. आपला जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर परत इथं टाईप करायचा आपल्याला. मोबाईल नंबर टाईप झाल्यानंतर आपल्याला अजून जर का एक्स्ट्रा मोबाईल नंबर असेल किंवा ऑप्शनल नंबर दिलेला आहे समजा, जर का आपल्याजवळ लँडलाईन नंबर असेल तर ते नंबरसुद्धा आपण टाकू शकतो. आणि इथं अल्टरनेट नंबर समजा असतोच आपल्याजवळ, तो नंबर इथं फिलअप करून घ्यायचा आहे. आता इथं मी मोबाईल नंबर टाकत आहे. मोबाईल नंबर कन्फर्म करायचा आपल्याला, सेम तोच मोबाईल नंबर डबल टाकायचा आहे आणि अल्टरनेट मोबाईल नंबरसुद्धा आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आता अल्टरनेट मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर ख खाली आल्याबरोबर आपल्याला हा <clears throat> चेकबॉक्स दिसत आहे, त्याचं same as per permanent address करायचा, सॉरी प्रेझेंट ॲड्रेस करायचा, किंवा जर का आपल्याजवळ दुसरा ॲड्रेस असेल तर तो ॲड्रेस तिथं आपण फिलअप करू शकतो. आता इथे माझं सेम ॲज होतं म्हणून सेम ॲज करून ठेवलेलं आहे. आणि तिथं आपल्याला मग पासवर्ड आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे. पासवर्ड असं स्ट्रॉंग पाहिजे, समजा पहिला अल्फाबेट कॅपिटल लेटर, मग सेकंड स्मॉल लेटर, मग न्यूमरिक <clears throat> न्यूमरिकल काही. मग इथं आपल्याला सेक्युरिटी क्वेश्चन्स विचारलेला आहे. एखादा आपला आवडीचा एखादा क्वेश्चन इथं तुम्हाला जे वाटते तो क्वेश्चन इथं टाकून घ्यायचा आहे आणि सिलेक्ट करायचा क्वेश्चन, आणि इथं आपल्याला त्या क्वेश्चनचा जो आन्सर असेल तो आन्सर इथं फिलअप करून घ्यायचा आहे. खाली आपल्याला कॅप्चा दिसत आहे, तो कॅप्चा आपल्याला as it is fill up करून घ्यायचा आहे. इथं मी कॅप्चा आपला जो कॅप्चा आहे तो ॲज it is इथं फिलअप करून घेत आहे. आता कॅप्चा इथं फिलअप केल्यानंतर खाली आपल्याला दिसत आहे सबमिट.
बटन दिसत आहे. पण ते सबमिट करण्या अगोदर आपला जो डिटेल्स आहे तो डिटेल्स एकदा परत चेक करून घ्या. काही हे असेल प्रॉब्लेम तर मग दुरुस्त करता येईल किंवा आता इथं ओके असेल तर मी सबमिट क्लिक करतो आणि पुढं पहा एक असा पॉपअप आला आहे. तिथं आपल्याला तिथं आपल्याला क्लोज या बटनावर प्रेस करायचं आहे. आता क्लोज या बटनावर आपण जसं प्रेस करणार तसं लगेच आपल्याला पूर्ण आपला फॉर्म दिसणार आहे आणि तो फॉर्म व्यवस्थित आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. पूर्ण फॉर्म व्यवस्थित चेक झाल्यानंतर आपल्याला काही प्रॉब्लेम असेल किंवा काही आपल्याला वाटत असेल का बा हे स्पेलिंग चुकलं आहे किंवा इथे आपला चुकीची माहिती भरली गेली आहे, मग तो आपल्याला इथं एडिट रेड कलरमध्ये बघा एडिटचं ऑप्शन देत आहे. आणि जर का सर्व ॲज it is किंवा व्यवस्थित असेल, बरोबर असेल तर हे सर्व चेकबॉक्स जो मी आता क्लिक केलेला आहे तो चेकबॉक्स पूर्ण असा आपल्याला क्लिक करून घ्यायचा आहे. आणि खाली आपल्याला ऑप्शन दिसत आहे, खाली ऑप्शन दिसत आहे आपल्याला कशाचा, submit and send O T P to mobile number. आता इथं मोबाईल नंबर व्हेरीफाय करण्यासाठी आपल्याला ओ मोबाईल नंबरवर ओ टी पी येणार आहे. तर इथं मी आता क्लिक करतो आहे आणि क्लोज या बटनावर क्लिक करायचं आणि येस नो इथं क्लिक करायचं आहे. येसवर क्लिक केल्याबरोबर आपल्याला आपला जो मोबाईल नंबर आपण एंटर केलेला आहे त्या मोबाईल नंबरवर आपल्याला ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथं फिलअप करून घ्यायचा आहे. ओ टी पी जसं आपण फिलअप करणार तसंच लगेच खाली आपल्याला सबमिट रजिस्ट्रेशन फॉर्मवर क्लिक करायचं आहे. त्या फॉर्मवर क्लिक केल्याबरोबर आपल्याला आपला ॲप्लिकेशन नंबर मिळणार आहे आणि आपला जो रजिस्ट्रेशन आहे तो रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेला आहे. समजा आता रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे आणि व बाकीचं जे माहिती आहे बाकीचं माहिती आपल्याला फिलअप करायचं म्हणजे आपल्याला जो आपला ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो कंप्लीट करायचा. मग कंप्लीट ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करायचं आहे. जसं आपण कंप्लीट ॲप्लिकेशन फॉर्मवर क्लिक करणार तसं लगेच आपल्याला कॉन्टॅक्ट डिटेल्स साईडला personal details, apply for apply for details सर्व माहिती विचारलेलं आहे. आता इथं पर्सनल डि डिटेलवर क्लिक केल्याबरोबर आपल्याला आपला जो माहिती आहे ते माहिती आपल्याला इथं सर्व फिलअप करून घ्यायचं आहे. जेंडर विचारला आहे, कॅटेगरी विचारला आहे आपल्याला सर्व माहिती. मग जे कॅटेगरी आहे ते कॅटेगरी इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. कॅटेगरी व्यवस्थित सिलेक्ट करायचं आहे आपल्याला. आता इथं कॅटेगरी सिलेक्ट केला आहे. त्याच्यानंतर आपण हा दिव्यांग वगैरे आहात का त्याबद्दलची माहिती इथे विचारलेलं आहे. मग नसेल तर नो म्हणायचं, असेल तर यस म्हणायचं आणि तो क्रमांक इथं फिलअप करून घ्यायचा आहे. आणि इथे जर का आपण एम्प्लॉयड असेल तर आपण टीचर म्हणून कार्यरत असाल तर टीचर म्हणून टाकायचं आहे, नसेल तर नाही टाकलं तरी चालते. आणि इथे खाली आपल्याला कॅपचा कोड दिलेला आहे, तो कॅपचा इथं फिलअप करून घ्यायचा आहे. आता कॅपचा फिलअप केल्याबरोबर खाली आपल्याला सेव्ह अँड नेक्स्टचा टॅब दिसत आहे, त्या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याबरोबर यस करून द्यायचं आहे. यस केल्याबरोबर आपल्याला आपली जी माहिती आहे ते सर्व पर्सनल डिटेल जो आहे तो सबमिट झालेला आहे. आणि आपल्याला आपला जो ज्या जिथं आपल्याला अप्लाय करायचा आहे, समजा पेपर वन पेपर टू त्यासाठी अप्लाय करायचं असेल त्याबद्दलची माहिती इथे आपल्याला टाकायचं आहे. आणि तुमचं पहिला लँग्वेज कोणता असणार आहे, सेकंड लँग्वेज कोणता असणार आहे याबद्दलची माहिती इथे विचारलेलं आहे. तर आपला जो लँग्वेज आहे, समजा आता इथं मी मराठी पहिला टाकत आहे आणि दुसरा इंग्रजी. आता आपल्याला <clears throat> मी पेपर टू सिलेक्ट केला आहे म्हणून इथे आता मला क्लास दिला आहे सिक्स टू एट. मग आता सिक्स टू एट सध्या आता इथे नाही का आपला क्वालिफिकेशन विचारलं आहे, मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन्स. मग आता इथे जो लागू आहे तो आपल्याला इथे सिलेक्ट करून घ्यायचा आहे, दोन किंवा तीन. मग आता आपल्याजवळ आपला सब्जेक्ट कोणता आहे, सायन्स आहे, मॅथ्स आहे किंवा सोशल सायन्स आहे, ते सर्व सब्जेक्ट आपल्याला या क्लिक करून घ्यायचा आहे. आणि बाजूला विचारलेला आपला डिप्लोमा आहे किंवा डिग्री आहे, म्हणजे आपला डी एडच आहे किंवा बी एडसुद्धा आहे बा, हे विचारलेलं आहे. तर आपल्याला डिग्री इन एज्युकेशन टाकायचं आहे. आणि इथे आपला जो कॅपचा आहे तो कॅपचा कोड टाकून घ्यायचा आहे. आणि खाली आपल्याला ऑप्शन दिलेला आहे सेव्ह अँड नेक्स्टचा. सेव्ह आणि नेक्स्टवर इथं मी क्लिक करतो आहे. क्लिक केल्याबरोबर आपल्याला असं पॉपअप दिसणार आहे, याला यस म्हणायचा. यस केल्याबरोबर आपला जो अप्लाय फॉर डिटेल आहे तो सबमिट झालेला आहे. समजा नेट स्लो आहे म्हणून जरा वेळ घेत आहे. आता इथे आपल्याला आपला जो एज्युकेशन डिटेल आहे तो एज्युकेशन डिटेल इथं आपल्याला फिलअप करून घ्यायचा आहे. आपण पास आहोत किंवा अपीर आहे त्याबद्दलची माहिती, सोबतच आपला कोणता इयर आहे, आपला डिग्री किंवा डिप्लोमा ज्या दिवशी ज्या वर्षात आपण घेतलेला आहे समजा ती वर्ष इथं मेन्शन करायचं आहे. आणि आपला कोर्स, सोबतच आता कोणत्या शहरात आपण शिकलो, बी एड म्हणा डी एड, कोणत्या शहरात आपलं झालेलं आहे तो शहरचं नाव आपण टाईप करून घ्यायचं आहे. नाव जसं आपण शहराचं नाव टाईप करणार तसं त्या श पूर्ण कॉलेजेस म्हणा, आपला जो काही इन्स्टिट्यूट आहे त्या सर्व इन्स्टिट्यूटचा आपल्याला माहिती इथे दिसणार आहे. मग ज्या इन्स्टिट्यूटमध्ये आपण ॲडमिशन घेतली होती किंवा ज्या इन्स्टिट्यूटमधून आपला बी एड झालेला आहे त्या इन्स्टिट्यूटला इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मी इथं आपला इन्स्टिट्यूट सिलेक्ट केलेला आहे. आणि इथे आपल्याला खाली रिझल्ट मोड दिलेला आहे. मग पर्सेंटेज होतं की सी जी पी होतं.
मग इथं पर्सेंटेज असेल तर पर्सेंटेज टाकायचा, सी जी पी ए असेल तर सी जी पी ए टाकायचं. आता हे झालं, टाकून झाल्यानंतर आपल्याला आपला जो इन्स्टिट्यूट आहे त्याचा पिनकोड मागणार आहे. मग इथं पिनकोड आपल्याला फिलअप करून द्यायचा आहे. आता इथे मॅक्झिमम ग्रेड पॉईंट आणि C G P A obtained इथं टाकायचं आहे आणि इकडे या साईडला C G P A automatic calculate होऊन जाते. आता इथे मॅक्झिमम ग्रेड पॉईंट टाकलेला आहे, मॅ सी जी पी ए ऑब्टेन्ड इथं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आता इन्स्टिट्यूट पिनकोड टाकल्याबरोबर इथे खाली कॅपचा दिलेला आहे, तो कॅपचा आपल्याला फिलअप करून घ्यायचा आहे. आता कॅपचा फिलअप केल्याबरोबर खाली आपल्याला सेव्ह अँड नेक्स्टचा टॅब दिसत आहे, तिथं क्लिक करायचा आणि येस म्हणायचा. जसं येस म्हणणार तसंच आपला जो क्वालिफिकेशन आहे तो सबमिट होऊन जाणार आहे. आता आला आहे आपला आपल्याला फोटोग्राफ आणि आपला सिग्नेचर अपलोड करायचा आहे. मग आता आपण स्कॅन करून ठेवायचा आणि इथे पूर्ण डिटेल वगैरे दिलेलाच आहे, आपल्याला किती एम बीचा पा किती के बीचा पाहिजे तो सर्व आपल्याला इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आता इथं मी फोटो अपलोड करून घेतो. फोटो अपलोड झाल्यानंतर आपल्याला आपला सिग्नेचर जो अपलोड करायचा आहे. आता इथे मी सिलेक्ट सिग्नेचर सिलेक्ट करून घेतला आहे. आणि सिग्नेचर आपला जो सिग्नेचर आहे, जो स्कॅन केलेला सिग्नेचर आहे तो आपल्याला इथून अपलोड करायचा आहे. मी दोन त्याला सेटअप करून घेतो. त्याच्यानंतर आपल्याला अपलोड ओरिजिनलवर क्लिक करायचं आहे आणि ॲक्शनमध्ये दिसत आहे अपलोडचं, तिथं प्रेस करायचं आहे आणि ओके म्हणायचं आहे. आणि खाली आपल्याला लगेच कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा पूर्ण फिलअप करून घ्यायचा आहे. कॅप्चा फिलअप केल्याबरोबर आपल्याला सेव्ह आणि नेक्स्टचा टॅब दिसत आहे, तिथं क्लिक करायचा आहे आणि येस म्हणायचं आहे. आता आपला जो फोटो आणि साईन तो अपलोड झालेला आहे आणि रिव्ह्यू पेजसाठी म्हणत आहे आपल्याला. आता हे पूर्ण वाचून घ्या, फायनल सबमिटबद्दल आपल्याला माहिती दिलेलं आहे एकदा. चला तर आता इथे आपण क्लोज करा. क्लोज केल्याबरोबर आपल्याला आपला जो डिटेल आहे तो सर्व डिटेल इथं आपल्याला दिसणार आहे. मग आता इथं काही प्रॉब्लेम असेल तर आताही आपण चेक करून घेऊ शकतो आणि काही प्रॉब्लेम नसेल तर आपला जे बॉक्स दिस दिसत आहे तो सर्व चेकबॉक्स क्लिक करायचा आणि I agree म्हणायचा आणि फायनल सबमिशन करून टाकायचा. आता फायनल सबमिशन केल्याबरोबर आपला जो आहे तो फॉर्म कंप्लीट झालेला आहे. फक्त आता राहिला आपला महत्त्वाचा पार्ट म्हणजे काय फी पेमेंट. आता आपल्याला अजूनही काही एडिट करायचं असेल आताही तर आताही आपण एडिट करू शकतो आणि काही एडिट करायचं नसेल तर आपला जो पेमेंट आहे तो पेमेंट करून टाकायचा. आता पेमेंट करण्यासाठी काय करायचं आहे, आता इथे नाही का खाली पहा, your email I D yet to be verified. आता ईमेल I D आपल्याला व्हेरीफाय करा म्हणून सांगत आहे समजा. मग ईमेल I D verify करण्यासाठी इथे क्लिक करायचा. आपला जो ईमेल I D आहे तो ईमेल I D व्यवस्थित आहे का ते पाहून घ्यायचा आहे आणि खाली जो कॅपचा दिलेला आहे तो कॅपचा या इथं आपल्याला टाकून घ्यायचा आहे. कॅपचा व्यवस्थित टाकावा. आता कॅपचा व्यवस्थित टाकल्यानंतर खाली आपल्याला ऑप्शन दिसत आहे submit and get O T पीचा. मग आपल्याला इथे submit and get O T पीवर प्रेस करायचा आहे आणि इथे ओके म्हणायचा. मग आपला जो ईमेल आपण टाकलेला आहे तो ईमेल चेक करायचा. ईमेलमध्ये आपला ओ टी पी दिलेला असेल तो ओ टी पी इथे टाकायचा आणि व्हेरीफाय म्हणायचा. आता ओ टी पी इथे टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्याबरोबर ओके म्हणायचं आहे. आता इथे आपल्याला आपला ॲप्लिकेशन नंबरसोबतच आपला जो पेमेंट आहे तो पेमेंट इथे आपला जो काही कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीच्या हिशोबाने असणार आहे. आणि आत्ताही जर काही एडिट करायचं असेल तर इथंही क्लिक करायचा. आपला जो एडिट करचा ऑप्शन आहे तो एडिट तुमचा कॉन्टॅक्ट डिटेल असेल किंवा पर्सनल डिटेल जे काही डिटेल आहे तो सर्व डिटेल आताही एडिट करता येईल आपल्याला. आणि समजा एकदा का आपण फायनल पेमेंट केलं, फायनल सबमिशन केलं तर मग कुठलाही प्रकारचा बदल होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. आता आता एडिटचं ऑप्शनमध्ये एडिट केल्यानंतर आपला जो माहिती आहे ते सर्व माहिती बरोबर असल्याची आपल्याला खात्री करायची आहे आणि ॲग्रीवर क्लिक करायचा आहे आणि परत सेम प्रोसेस, मागं जो प्रोसेस केला होता तो सेम प्रोसेस करायचा आणि इथे आता आपल्याला फायनल सबमिशन करायचं आहे आणि पेमेंट करायचं आहे. समजा पेमेंटवर क्लिक केल्याबरोबर आपल्याला इथं पेमेंटचा मोड दिलेला आहे, तर मग ऑनलाईन पेमेंट आपण करायचं आहे, online process for payment okay म्हणायचा. <clears throat> मग आपल्याला इथं <clears throat> आपला डिटेल दिसणार आहे. मग इथे आपण आपला debit card, credit card, net banking कोणत्याही मार्फत इथे आपल्याला ऑनलाईन पेमेंट करता येईल. मग आता एनी डेबिट, क्रेडिट आणि नेट बँकिंगवर क्लिक आता इथे पहा, आपल्याला ऑप्शन दिलेला आहे आपला डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड आणि यू पी आयचं सुद्धा. आणि खाली पहा व्यवस्थित आपला जो आपण करत असतो नेहमी U P I Q R. मग आता एवढं भानगडीत पडण्यापेक्षा आपला क्यू आर कोड घेतला, स्कॅन केला, विषय संपला. मग आता क्यू आर कोड आहे तुमचा, फोनपे, गुगल पे जे काय पेमेंटचं ऑप्शन आहे तो स्कॅन करायचा आणि आपला पेमेंट करून टाकायचा. आता पेमेंट केल्याबरोबर काहीच नाही करायचं आहे. आपला पेमेंट कंप्लीट झाला आहे. इथे आपला फॉर्म कंप्लीट झालेला आहे. ॲप्लिकेशन नंबर मिळाला आपल्याला, सर्व झालं आता व्यवस्थित. आता आपल्याला जर का आपला कन्फर्मेशन पेज पाहिजे असेल तर इथं क्लिक करायचं आहे आणि आपला कन्फर्मेशन पेज आपल्यासमोर आहे, म्हणजेच आपला फॉर्म आता फिलअप झालेला आहे. आता समजा आपला पासवर्ड आपल्याला चे चेंज करायचा असेल तर इथं आपला जुना पासवर्ड इथं टाकायचा आहे आणि इथे न्यू पासवर्ड टाकायचा आहे आणि न्यू पासवर्ड कन्फर्म करायचा आहे आणि परत सेक्युरिटी क्वेश्चन आणि त्याचं आन्सर इथं टाकायचं आहे आणि सबमिट म्हणायचा. आपला पासवर्ड चेंज हो होणार आहे. मग अशा प्रकारे आपण आपला जो सी टी ई टी परीक्षेचा ऑनलाईन फॉर्म आहे तो व्यवस्थितरित्या आपण या पद्धतीने भरू शकतो. मित्रांनो, जर का व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सोबतच कुणाला काही डाऊट असेल, फॉर एक्झाम्पल या फॉर्ममध्ये सेंटर म्हणजे आपल्याला चूज करण्याचं ऑप्शन दिलेलं नाही आहे बा, त्याबद्दलची काही माहिती आपल्याला पाहिजे असेल किंवा आपल्याला वाटत असेल की याबद्दलची माहिती आपल्याला हवी तर नक्कीच कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद.